नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आठ सप्टेंबर एकोणीसशे दहामध्ये श्री गजानन महाराजांनी ऋषीपंचमीच्या दिवशी शेगाव येथे संजीवन समाधी घेतली. तेव्हापासून श्री गजानन महाराजांचा संजीवन समाधी सोहळा हा ऋषीपंचमीच्या दिवशी साजरा केला जातो. शेगाव येथे खूप मोठ्या भव्य प्रमाणामध्ये संजीवन समाधी सोहळा हा साजरा केला जातो. त्यासोबतच आपण आपल्या घरामध्ये देखील महाराजांची पूजा, सेवा, पारायण हे करायला हवे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ऋषीपंचमीच्या दिवशी श्री गजानन महाराजांची पूजा कशी करायची आहे, काय काय सेवा करायची आहे, पारायण कधी करायचं आहे, ज्यांना एक दिवसीय पारायण करायचं आहे त्यांनी कसं करायचं आहे, त्यासोबतच तीन दिवसीय पारायण कधी सुरुवात करायची आहे, कसं करायचं आहे आणि ज्यांच्याकडून पारायण होणार नाही त्यांनी काय काय सेवा करावी, महाराजांना नैवेद्य काय दाखवावा, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. ऑगस्टला ऋषीपंचमी आहे आणि ऋषीपंचमीचं व्रत देखील केलं जाते. त्याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की ऋषीपंचमीचं व्रत महिलांनी का करावं, कोणत्या दोषापासून आपल्याला मुक्ती मिळते, त्याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ हा येणारच आहे. त्यापूर्वी ऋषीपंचमीच्या दिवशी श्री गजानन महाराजांची सेवा पूजा कशी करायची आहे. गजानन महाराजांच्या मूर्तीला दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक करा. पंचामृताने जर का तुम्ही अभिषेक करत असाल तर दूध, दही, तूप, मध आणि साखर ह्या पाच वस्तू घ्यायच्या आहेत. त्यानंतर गंध, अक्षदा, चंदन लावायचं आहे, अर्पण करायचे आहे. त्यानंतर फुले अर्पण करा. फोटो जर का असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या. फोटोला अभिषेक करू शकत नाही, त्यामुळे फोटोला स्वच्छ पुसून घ्या, फुले अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला जर का पारायण करायचं असेल, एक दिवसीय जर का तुम्हाला श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर मग तुम्ही दिवसभरामध्ये सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पारायण करू शकता. एकासनी इथे एकासनी असं एकासनीच असावं असं काही गरज नाही, परंतु तुमच्याकडून जर का एकासनी होणार असेल तर तुम्ही एकासनी करा किंवा मग तुम्ही दिवसभरामध्ये रात्री नऊच्या आतमध्ये तुम्ही तुमचं पारायण हे पूर्ण करू शकता. गणपतीची आरती करा, महाराजांची आरती करा. त्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवा. पिठलं भाकरीचा नैवेद्य, कुठलाही एक गोड पदार्थाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. महाराजांना जिलेबी आवडायची तर तुम्ही जिलेबीचा नैवेद्य देखील गोड पदार्थ म्हणून दाखवू शकता किंवा घरी तुम्ही खीर किंवा शिरा देखील करू शकता. त्यानंतर वरण भाताचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर ज्यांना तीन दिवसीय पारायण करायचं आहे त्यांनी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तीन दिवसामध्ये पारायण करावं. तीन दिवसीय पारायणामध्ये सात सात अध्याय घ्यायचे असतात. त्यानंतर गणगण गणातपोते हा मंत्र आवर्जून म्हणा. तुम्ही एक दिवसीय पारायण करा किंवा तीन दिवसीय पारायण करा, परंतु गणगण गणातपोते हा मंत्र आवर्जून म्हणा. त्यानंतर महाराजांची आरती करून नैवेद्य हा दाखवायचा आहे. अशा प्रकारे एक दिवसीय किंवा तीन दिवसीय पारायण हे केले जाते. आता ज्यांच्याकडून पारायण करणं होणार नाही, मोठ्या ग्रंथाचं म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण ज्यांच्याकडून करणं होणार नाही त्यांनी त्यांनी काय करावं, तर तुम्ही छोटा ग्रंथ देखील जो पारायणासाठी आहे तो वाचू शकता किंवा मग ते देखील होणार नाही तर तुम्ही गजानन स्तोत्र वाचा, गजानन बावन्नी वाचा, महाराजांचं माळी घ्या, नामस्मरण करा, गणगण गणातभूती या मंत्राचं तुम्ही नामजप करा. अजून श्री गजानन महाराजांची पूजा करावी, महाराजांना नैवेद्य दाखवावा, आरती करावी. ह्या सेवा तर कुणीही करू शकतो. महाराजांचं अखंड नामस्मरण दिवसभरामध्ये करण्याचा प्रयत्न करावा. आपली इच्छा असेल की आपल्या सगळ्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात, त्यासाठी महाराजांवरती विश्वास हवा, महाराजांवरती श्रद्धा हवी. जेव्हा मार्ग सापडत नसेल तेव्हा महाराज मार्ग दाखवतात. जेव्हा आपण एकटं असू तेव्हा महाराज आपल्याला सांभाळतात आणि जेव्हा काही संकट आपल्यावरती येते तेव्हा महाराजच आपल्याला त्या संकटामधून तारतात. त्यामुळे अशा ज्या काही तिथी असतात, पर्टिक्युलर जे दिवस असतात, त्या दिवशी देखील महाराजांची आवर्जून सेवा, उपासना, भक्ती करण्याचा नक्की प्रयत्न करावा. ज्यांच्याकडून पारायण करणं शक्य आहे त्यांनी पारायण करावं. तुमच्याकडून मोठ्या ग्रंथाचं जर पारायण नाही झालं तर तुम्ही जो ग्रंथ आहे गजानन महात्म्य, जो एकवीस अध्यायांचा आहे, श्री गजानन महाराजांचे जो ग्रंथ आहे विजय ग्रंथ, त्यामधला संपूर्ण सार त्या ग्रंथामध्ये दिला आहे. मग त्या ग्रंथाचं तरी तुम्ही ॲटलिस्ट पारायण करण्याचा प्रयत्न करा श्री गजानन महाराजांचा संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त. आणि ज्यांच्याकडून मग पारायणच करणं होणार नाही त्यांनी स्तोत्र वाचावं. स्तोत्राला काही वेळ लागत नाही, ते देखील दासगणू महाराजांनीच स्तोत्र लिहिलेलं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये स्तोत्र वाचून होते. बावन्नी वाचायला देखील पाच सहा मिनिटं लागतात. तुम्ही जर का माळ घेणार असाल देवघरासमोर बसून तर एकशे आठ मंत्र जप करण्याचा नक्की प्रयत्न करावा. एक माळ घ्या, पाच माळ घ्या, सात माळ घ्या, नऊ माळ घ्या, अकरा माळी घ्या, एकवीस माळी घ्या, तुमच्याकडून जसं शक्य होईल तसं तुम्ही करा. आणि जर का तुमच्याकडून देवघरासमोर बसून माळीच घेणं होणार नाही तर तुम्ही चालता बोलता देखील महाराजांचं अखंड नामस्मरण करू शकता. तुम्ही ऑफिसमध्ये आहेत, बाहेर आहे, ट्रॅव्हलिंगमध्ये आहे, घरातलं काही काम करत आहात, त्यावेळी देखील तुम्ही दिवसभर अखंड नामस्मरण करण्याचं श्री गजानन महाराजांचं संजीवन सोहळ्यानिमित्त नक्की प्रयत्न करा. कारण महाराज हे खरंच आपल्याला सांभाळतात. आणि आपली जर का इच्छा असेल की महाराजांची कृपा सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावरती राहावी तर श्री गजानन महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त महाराजांची भक्ती, सेवा, उपासना नक्की करण्याचा प्रयत्न करा. महाराजांची कृपा सदैव तुमच्या आमच्यावर राहील हीच गजानन चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.